नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले Mahesh vgaikwad या आपल्या YouTube चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी एक ऑर्गॅनिक आणि एक रासायनिक खते वापरून कांदा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. तर आपण मनोज सरांकडून जाणून घेऊ त्यांनी कोणत्या कांदा प्लॉटसाठी किती रासायनिक खते वापरले व त्याचबरोबर जैविक खतांचा किती वापर केला, आपल्याला दोन्हीपैकी कोणत्याचा रिझल्ट बेस्ट मिळाला. नमस्कार सर, आम्हाला या प्लॉटबद्दल थोडीशी माहिती सांगा.
नमस्कार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव मनोज वंजे, मी नाशिकसाठी काम करतो त्याच कांद्याच्या भागामध्ये. आज आपण बघायला इथं आपण कळस कृषी प्रदर्शनामध्ये सर आलेले आहेत. तर सरांनी इथं कांदा प्लॉटवर आल्यानंतर रिझल्ट बघितल्यानंतर काही माहिती घेण्यासाठी आलेले आहेत इथं सर. तर तुम्ही मित्रांनो बघू शकता या प्लॉटमध्ये या तीन गल्ल्या आणि इकडल्या तीन गल्ल्या, या गल्ल्यामध्ये असा फरक आहे. बघू शकता इकडे शेतकऱ्यांनी बनवलेला प्लॉट आणि ह्या झायडेक्सच्या zytonic प्रोडक्टनी बनवलेला प्लॉट, यामध्ये भरपूर काही फरक आहे. इथं बघायला गेलं तर तिकडला काळोखी आणि इकडली काळोखी याच्यामध्ये भरपूर काही डिफरन्स आहे. त्यानंतर बघायला गेलं तर कांद्याचा जो स्टंप आहे तो भरपूर जाड आहे. त्यानंतर जर बघायला गेलं तर कांद्याची जी मुळी आहे ती भरपूर प्रमाणात वाढलेली आहे ती जर बघायला गेली तर. त्यानंतर कांद्याची जी साईज आहे ती खूप चांगल्या प्रतीने वाढलेली आहे. तुम्हाला माहिती आहे जेव्हा कांद्याची साईज ही कधी वाढते, जेव्हा कांद्याचा स्टंप हा जाड राहील तेव्हाच कांद्याची साईज होणार आहे तुमची. त्यानंतर इथं जर बघायला गेलं तर 50% रासायनिक आणि 50% आमचं अशा प्रकारे वापर केलेला आहे. आणि त्या साईडला जर बघायला गेलं तर पूर्णपणे रासायनिक खतांचा वापर केलेला आहे. तर दोन्ही प्लॉटमध्ये जर बघायला गेलं तर भरपूर काही फरक आहे सर.
तो पिवळा दिसतोय तो.
बरोबर, त्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये काळोखीचा फरक आहे. तिकडे जर बघायला गेलं तर पिवळा पण आहे आणि या साईडला जर बघायला गेलं तर भरपूर काळोखी. झायटॉनिकचं जे वापरायचं प्रमाण आहे एकरी 5 किलो 500 लिटर पाणी करून टिपाद्वारेही देऊ शकता तुम्ही खालून कॉक करून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ड्रीपद्वारेही देऊ शकता तुम्ही, किंवा तुम्ही एखाद्या माती किंवा एखाद्या रासायनिक खतामध्ये मिक्स करून 5 किलो फोकवू शकता. तशा पद्धतीने तुम्ही zytonic m देऊ शकता.
कीटकनाशक पण तुम्ही जैविक वापरलेले आहे?
कीटकनाशक पण जैविक, आमचं zytonic नीम पण येतं. नीम आणि सुरक्षेचा स्प्रे दिल्यामुळं जे काही आहे जो की पाण्याचा ट्रेस आहे, त्यानंतर बाकी काही ट्रेस असेल तर तो पूर्णपणे घेऊन जातो.
दव धुका आलं तर
दव धुकं आलं तरी त्यासाठी आपलं नाही प्रोडक्ट, प्रकाश संश्लेषण क्रिया जलद गतीने करण्यासाठी आपलं zytonic सुरक्षा हा प्रोडक्ट आहे. तर शेतकऱ्यांना एवढीच विनंती आहे की झायटॉनिकचे सर्व प्रोडक्ट वापरावे, खूप सुंदर रिझल्ट आहे.
धन्यवाद सर.